आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारा पुरणपोळीचा एक अतिशय सुंदर, श्रीमंत आणि शाही असा प्रकार पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे त्रिपुरसुंदरी. नावाप्रमाणेच खूप छान असा हा प्रकार लागतो, खायलाही खूप टेस्टी लागतो. यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी एक वाटी चणा डाळ दोन ते तीन तास भिजवून घेतलेली आहे. यातलं पाणी काढून टाकते. आता सगळ्यात आधी आपल्याला कुकरमध्ये ही डाळ घ्यायची आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारण डाळीच्या एक ते दीड इंच वर पाणी येईल एवढं पाणी घालायचं आहे. यामध्ये मी थोडी हळद घालते, अगदी चिमूटभर हळद घालायची आपल्याला. कुकरचं झाकण लावायचं आणि रेग्युलर आपण जशी पुरणपोळीसाठी डाळ शिजवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. सगळ्यात आधी आपल्याला कणिक भिजवायची. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि यामध्ये एक वाटी एवढा मैदा घालते. हवं तर तुम्ही सगळं गव्हाचं पीठही वापरू शकता. आता इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आणि अगदी चिमूटभर यामध्ये मी हळद घालते. हळदीच्या ऐवजी तुम्ही दुधामध्ये भिजवून घेतलेलं थोडंसं केशर तेही घालू शकता यामध्ये. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला कणिक भिजवून घ्यायचे. रेग्युलर आपण पुरणपोळीसाठी जशी कणिक भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिकही भिजवून घ्यायची. तर हा एक शाही प्रकार आहे, पण हल्ली विस्मरणात चाललेला पदार्थ आहे, पण खूप टेस्टी लागतो. एकदा तरी नक्की करून पाहावा असा हा प्रकार आहे. आता कणिक आपली छान भिजवून झाली. खूप घट्टही नको आहे किंवा अगदी सैलसरही नको आहे आपल्याला. रेग्युलर पुरणपोळीला जशी कणिक लागते त्याच पद्धतीने भिजवून घ्यायची. थोडंसं वरतून मी तेल लावून घेतले. आता यावर झाकण ठेवायचं आणि बाकीची तयारी होईपर्यंत आपल्याला भिजायला ठेवायची. आता यासोबतच आपल्याला बदाम लागणार आहेत. एक वाटी बदाम मी भिजवून घेतलेले आहेत. बदाम चांगले भिजवून घ्यायचे आणि ते या पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायचे. तर बदाम जेवढे चांगले भिजलेले असतील तेवढे पटकन आपल्याला ते सोलून घेता येतात. आणि बदाम सोलण्यापूर्वी ते आपल्याला कोरडे करून न घेता या पद्धतीने पाण्यात ठेवायचे, म्हणजे बदाम पटकन सोलले जातात. तर या पद्धतीने इथे मी सगळे बदाम सोलून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अगदी फाईन पेस्ट आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट मिक्सरमध्ये याची बनवून घ्यायची. बदामाची पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता हे बाजूला ठेवते आणि आपली जी डाळ शिजायला आपण लावलेली होती तीही व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आपल्याला आणि डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची. तर इथे मी चाळणीमध्ये बारीक करते. हवं तर तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता किंवा पुरण यंत्रानेही बारीक करून घेऊ शकता. आता या पद्धतीने छान आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची, जसं आपण रेग्युलर पुरणाला बारीक करून घेतो तशी.
डाळ छान शिजलेली असली की पटकन बारीक होते. आता इथे मी सगळी डाळ छान वाटून घेतलेली आहे, बारीक करून घेतली. आता कुकरमध्येच जे आपण बदामाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, वाटलेल्या डाळीमध्ये ही पेस्ट घालायची आपल्याला. सगळी पेस्ट घालायची. जे प्रमाण आहे एक वाटी आपण चणा डाळ घेतली त्यासाठी एक वाटी बदाम घ्यायचे आहेत आपल्याला आणि एक वाटी एवढाच खवा घ्यायचा आहे. तर प्रमाण सगळं सारखं घ्यायचं आहे, जेवढी तुम्ही डाळ घ्याल तेवढंच बदाम आणि खव्याचं प्रमाण आपल्याला यासाठी घ्यायचं आहे. आता हे खवा, बदामाची पेस्ट आणि जी डाळ आहे चणा डाळ छान एकत्र करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला साखर घालायची. अगोदर हे व्यवस्थित मिसळून घेते. बदामाची जी पेस्ट आहे अगदी बारीक असायला हवी, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी किंवा दूध घालायला लागलं तर ते घालायचं आणि एकदम छान फाईन पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं आहे. आता यामध्ये मी साखर घालणार आहे. तर यामध्ये मी दीड वाटी एवढी साखर घातलेली आहे. तीन वाटी आपलं हे बाकीचं साहित्य झालं तेवढ्यासाठी दीड वाटी साखर पुरेशी होते. जर तुम्हाला जास्त गोड पोळी आवडत असेल तर यामध्ये तुम्ही आणखी थोडंसं प्रमाण वाढवू शकता. आता साखर घालून मिसळून घेतले. गॅसवरती ठेवण्यापूर्वीच अगोदर या पद्धतीने हे मिसळून घ्यायचं आणि आता हे कुकर आपल्याला गॅसवरती ठेवून पुरण जसं आपण चटकून घेतो किंवा परतून घेतो त्या पद्धतीने याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची. कमी फ्लेमवरती सतत हलवत याला परतून घ्यायचे, कारण यामध्ये बदामाची पेस्ट आहे आणि खवा असल्यामुळे पटकन हे भांड्याला खाली लागू शकतं, त्यामुळे याला सतत हलवणं खूप गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपण छान मी याला सतत हलवत परतून घेणार आहे. तर बऱ्याच सणाला आपण पुरणपोळी बनवत असतो, तर कधीतरी वेगळं म्हणून आपण या पद्धतीची त्रिपुरसुंदरी पुरणपोळी बनवू शकतो. तर बघू शकता आपलं पुरण छान आता परतून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि यामध्ये वेलची पूड घालून आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची वेलची पूड आणि हे थंड व्हायला आपल्याला पुरण बाजूला ठेवायचं आहे. पुरण व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आणि मगच याची आपल्याला पोळी बनवायची. आता हे मी बाजूला ठेवते. आणि याची आणखी एक खासियत म्हणजे ही जेव्हा पोळी सर्व करतात तर त्याचीसुद्धा एक वेगळी पद्धत आहे, तेही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. पुरण थंड झाले, आपली कणिकही छान भिजली गेलेली आहे. एकदा याला मऊ करून घेते. कणिक छान मऊ झालेली आहे. कणिक जेवढी आपली व्यवस्थित असेल तेवढी पोळी छान होते. आता यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आपल्याला आणि यामध्ये सारण भरून घ्यायचं. तर गव्हाचं पीठ घेतलेले हवं तर तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता वरतून लावण्यासाठी कोरडं, किंवा मैदाही घेऊ शकता. इथे मी गव्हाचं पीठच घेतले. या पद्धतीने छान पारी तयार करून घ्यायची आपल्याला आणि थंड झालेलं जे पुरण आहे ते आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. पुरण म्हणू शकता किंवा हे जे सारण आहे ते भरून घ्यायचं, यामध्ये भरपूर घालायचं आणि या पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचं. याला व्यवस्थित बंद करायचं आणि हे सारण परतत असताना ते व्यवस्थित परतायचं. जर सारण खूप जास्त पातळ राहिलं तर बऱ्याचदा काय होतं की पोळी लाटताना सारण बाहेर येतं आणि आपल्याला पोळी व्यवस्थित लाटता येत नाही, त्यामुळे याला व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. तर जशी आपण रेग्युलर पुरणपोळी लाटून घेतो त्याच पद्धतीने यालाही लाटून घ्यायचे. तर नेहमी पुरणपोळी असो किंवा कुठलीही स्टफ पोळी असो ज्यामध्ये आपण सारण भरतो तर शक्यतो दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायची, म्हणजे त्याची पोळीची दोन्ही जी साईड्स आहेत तर त्या छान एकसारख्या होतात, पातळ होतात. जर तुम्ही एकाच बाजूने पोळी लाटली तर एक बाजू त्याची जाड राहते, एक बाजू पातळ होते आणि मग ती पोळी खायला चांगली लागत नाही. त्यामुळे पोळी लाटताना नेहमी दोन्ही बाजूंनी या पद्धतीने छान लाटून घ्यायची. बघू शकता इथे मी मस्त पोळी आपली लाटून घेतली आणि अगदी कडेपर्यंत याचं जे सारण आहे ते यामध्ये पसरलेलं आहे. आता भाजून घेऊयात. तवा आधीच मी गॅसवर गरम करायला ठेवलेला होता, मोठ्या फ्लेमवरती ठेवलेला आहे मी. त्याला हलकेसे बबल आले की पलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूंनी तूप सोडून आपल्याला ही पोळी मस्त अशी भाजून घ्यायची. तर भरपूर सोडायचं तूप आणि या पद्धतीने छान आपल्याला याला भाजून घ्यायचे. यासाठी तुपाचा जास्त वापर केला जातो. तर बघू शकता मस्त आपली पोळी दोन्ही बाजूंनी छान भाजून झालेली आहे, काढून घेते. तर इथे मी सर्व पोळ्या अशाच तयार करून घेतल्या आहेत. तर बघू शकता खूप मस्त अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत, अगदी कडेपर्यंत सारण याचं पसरलेलं आहे. आता ही जी पोळी आहे जेव्हा आपण सर्व करतो तर त्यावेळी तूप गरम केलं जातं आणि तुपामध्ये ही पोळी पूर्ण डीप केली जाते आणि मगच सर्व केली जाते. तर आवडत असेल तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये तूप तर तुम्ही त्या पद्धतीने सर्व करू शकता, पण इथे मी फक्त वरूनच याला तूप लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता खूप मस्त आणि एक नाविन्यपूर्ण प्रकार हा आपण पुरणपोळीचा पाहिलेला आहे, जो खायला खूप टेस्टी लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.